हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण रस्सा पाटवडी तयार करणार आहोत. त्यासाठी मी बेसन पीठ घेतलं होतं. असा उंडाच उंडा तयार करून घेतलेला आहे. त्या बेसन पिठामध्ये ओवा, जिरे, लसण, तिखट, मीठ टाकून असा उंडा तयार करून घेतलेला आहे. आणि रस्सा पाटवडी असल्यानंतर आपण फोडणीची सुद्धा तयारी करून घेतलेली आहे. चटणी, मसाला, हळद, लसण, कढीपत्ता, खोबरं, जिरे, मोहरी घेतलेली आहे. आपण आता हा गॅसवर तेल गरम करायला ठेवता रस्सासाठी. हे पहा, आपण गॅसवर पातेले ठेवलेलं आहे तेल गरम करायला. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. लसूण टाकून घेऊ. लसूण झालं की जिरे, मोहरी, कढीपत्ता, मस्तपैकी लसणाचा वास येत आहे. तर आपल्या खोबऱ्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण मसाला आणि लाल तिखट टाकून घेऊ. हे पहा, किती मस्तपैकी आपला कलर आलेला आहे. आता आपण पाणी ओतून घेऊ. आता आपल्या या पाटवडीचा रस्सा तयार झालेला आहे. या रश्श्याला उकळी फोडणी दिलेली आहे. या रश्श्याला उकळी येईपर्यंत आता आपण पाटवड्या लाटून घेऊ.
हे पहा, आपण बेसन पिठाच्या साहाय्याने पाटवडी लाटून चाकूच्या सहाय्याने कापून घेतलेल्या आहेत. अशा एक एक करून घ्यायच्या. उकळी आली की या पाटवड्या रस्सा भाजीमध्ये टाकून द्यायची. हे पहा, आपल्या रश्श्याला पण उकळी आलेली आहे. आपण या पाटवड्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या टाकून देऊ. दोन तीन मिनिट शिजवून घेऊत या पाटवड्या. आणि पहा, मस्तपैकी आपल्या पाटवड्या शिजलेल्या आहेत. झाकण ठेवून दोन मिनिट शिजून घेतलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपली रस्सा पाटवड्याची भाजी तयार झालेली आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता कुठून नाही, आणि व्हिडिओ कोण्या ह्याच्यावर बनवायचे कोण्या ह्याच्यावर नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तशानुसार व्हिडिओ बनवीन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.